नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7590 रुपये क्विंटल. तसेच मोर्शी या ठिकाणी जास्तीत दर मिळालेला आहे 7425 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर 7510 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बघा मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर 7520 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7239 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती बघा सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल. बारामती या ठिकाणी जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 7400 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 8355 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. जळगाव या ठिकाणी 7100 रुपये.